नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत असलेल्या बंधारे येथील शासकीय आश्रमशाळेतील 13 विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. बंधारे येथे शासकीय आश्रमशाळेतील इयत्ता दुसरी ते सहावी शिक्षण घेणारे 7 ते 12 वयोगटातील विद्यार्थी संध्याकाळी 6 वाजता शाळेच्या मागील बाजूला खेळत होते. शाळेतील एका खिडकीला मधमाशांचे मोठे पोळे लागले होते. विद्यार्थी खेळत असताना अचानक मधमाशा उडाल्यात आणि विद्यार्थ्यांना चावा घेण्यास सुरुवात केली. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठमोठा आरोळा केला. त्यांचे आवाज ऐकून शालेय अधीक्षक, शिक्षक धावत आले असता एकूण 13 विद्यार्थ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने त्यांची घाबरलेली अवस्था झाली होती. सर्व विद्यार्थ्यांना रिक्षात टाकून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र यातील 3 विद्यार्थ्यांना उलटी मळमळचा त्रास होऊ लागल्याने त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. 10 विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याने त्यांना औषध उपचार करून रवाना करण्यात आले. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल निखिल ठाकरे, लिनेश पाडवी यांनी दवाखान्यात विद्यार्थ्यांची भेट घेतली. संजय वाणी, Navapur live news, Navapur.
कुठं होतं मधमाशा या? खिडकीला होत्या का शाळेच्या? मग तुम्ही तिथं काय करत होते?
एक इंग्लिशवाला मुलगा होता ना, त्याच्या मागे पडले होते ते मधमाशा.
सर्व उडून गेले का लगेच? मग तुम्हाला चावा घेतला? हां ना. किती विद्यार्थी आहेत तुम्ही?
13.
13 होते का?
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.